प्रेम की यातना मराठी कथा. रडून रडून तिचे डोळे सुजले होते. सगळं अंग ठणकत होते. शरीरावर जागोजागी अखिलच्या दाताचे व्रण दिसत होते. हे स्वप्न की सत्य हेच तिला समजेना. सुंदर संसाराची तिने स्वप्न पाहिली होती. पण पती व पत्नी यांचे प्रेम नातं खूप मोहक नाजूक असतं हे तिला माहीत होतं. पण प्रत्यक्षात चित्र उलटलेच होते. तिने अखिलकडे पाहिले तो निवांत झोपला होता. त्याला तिचा त्रास काहीच पडले नव्हते. अवंतिका आणि अखिलचे लग्न एका ओळखीच्या नातेवाईकाद्वारे झाले होते. एकमेकांना बघून पसंती ठरूनच लग्न झाले होते. लग्नाआधी दोघे भेटायचे, खूप गप्पा मारायचे. अखिल खूप प्रेम करायचा अवंतिकावर आणि काळजीही खूप घ्यायचा तिची. ती खूप खुश होती. तिला इतका प्रेमळ नवरा मिळाला. स्वर्गसुख याहून वेगळे काय असते. पण अवंतिका अखिलची बायको म्हणून त्याच्या घरी आली तसे त्याचे खरं रूप तिला समजून चुकले. लग्नाच्या पहिल्या रात्रीच अखिलचे किसाळवाणे रूप तिच्या समोर आले. अखिलला प्रेम काय असते हे माहितीच नव्हते. प्रेम म्हणजे फक्त शारीरिक भूक भागवण्याचे माध्यम असे तो समजत होता. आपली वासना शमवण्यासाठी सदैव उपलब्ध असणारी व्यक्ती म्हणजे बायको इतकेच त्याला लग्नाबद्दल मत होते. पहिल्या रात्रीच त्याने अवंतिकाला त्याला पाहिजे तसे उपभोगले. त्यात प्रेम, हळुवारपणा, नाजूकपणा काहीही नव्हते. त्याला पॉर्न व्हिडिओ पाहण्याची भयानक सवय होती. व्यसनच होते त्याचे. त्याला ते फिल्म्स बघून तसंच तो अवंतिकाला करायला भाग पाडत असे. सुरुवातीला तिने नकार दिला होता. तेव्हा त्याने तिला मारहाणही केली. त्यानंतर तो तिच्या मनाविरुद्ध जबरदस्ती करत असे. अवंतिकाने पाहिलेले स्वप्न क्षणात विसरून गेले होते. अखिल आणि अवंतिका दोघेच राहत होते. त्यामुळे घरात अखिलचंच राज्य होतं. अवंतिकाला तो क्वचितच माहेरी सोडत असे. आईला उगाचच आपली काळजी नको म्हणून ती सगळा त्रास मुकाट्याने सहन करत होती. आईला ती मजेत आहे असंच सांगायची. तिच्या लग्नाला आता दोन वर्षे झाली होती. एक दिवस ती अखिलला बोलली की आता आपल्याला मूल व्हायला हवं. मी घरी एकटी असते. माझं मन रमून जाईल. हे बघ, जेव्हा माझ्या मनात येईल तेव्हा आपण मुलाचा विचार करू. आता मला इतक्यात मूल नको आहे. अखिल म्हणाला. त्यात खरंतर सेक्सची चटक लागली होती. सेक्स त्याच्यासाठी व्यसन बनले होते. तो अवंतिकाला इतक्या लवकर मूल होऊ देणार नव्हता. त्यामुळे तो तिला गर्भनिरोधक गोळ्या घ्यायला भाग पाडत होता. अवंतिकाला मात्र त्याच्या रोजच्या वासनेची किळस येऊ लागली होती. प्रेम या शब्दाची तिला घृणा झाली होती. एक दिवस ती दुपारी काम करून टीव्ही बघत बसली होती. तितक्यात बेल वाजली. तिला धडकच भरली. अखिल आला का म्हणून तिने दरवाजा उघडला तर दारात तिची मैत्रीण प्रणिती उभी होती. अगं परी, तू?
आणि अचानक कशी आली? का माझ्या मैत्रिणीच्या घरी यायला बंदी आहे का मला? तसे नाही गं, ये बैस, पाणी आणते. अवंतिका किचनकडे गेली. प्रणिता तिचं घर बघत बसली. घर छान सजवलंय. अवंतिका पाणी घेऊन आली. परी समोर बसलेली. परीचे लक्ष अवंतिकाच्या मानेवर गेले. गडा लाल निळा डाग पडलेला होता. परी म्हणाली, हे तुझ्या मानेवर काय झाले आहे? कुठे काय? काही नाही म्हणत अवंतिका नजर चोरू लागली. अवी खरं बोल, तुला आपल्या मैत्रीची शपथ आहे. असे अवंतिकाला राहवले नाही. इतके दिवस मनात साचलेले बाहेर पडायला मार्ग आज मिळाला होता. तिने रडत रडत परीला सगळे काही सांगितले. अखिल कसा रोज तिच्यावर बलात्कार करतो हे तिने सांगितले. तिच्या मनाचा तो अजिबात विचार करत नाही. तिच्या नाजूक भावनांची कशी चीरफाड करतो हे तिने त्याला सांगितले. अवी, अगं तू का सहन केलंस पण? इतकी शिकलेली तू गप्प का बसलीस? कोणाला सांगणार होते मी? आईला बोलले असते तर तिनेच मला गप्प राहायला सांगितले असते. कारण आजही पुरुष म्हटले की पूर्व दिशा. त्याच्या कलेने नाही घेतले तर मला उलटून बदनाम करेल ही भीती आणि लग्न मोडले तर बाईची किंमत काय आपल्या समाजात तर शून्यच आहे. म्हणून तू सहन करणाऱ्या त्या नालायक नवऱ्याला बघू. परी, एक मूल झालं की अखिल सुधरेल गं. अवी, असे सायको पुरुष कधीच सुधरत नसतात. तू तुझा विचार कर आणि मी तुला मदत करेन. तशी वेळ आली तर आपण पोलिसात जाऊ. पण गप्प राहू नकोस. प्रणिती निघून गेली. अवंतिकाला तिचे बोलणे आठवत राहिले. रात्री अखिलने कहरच केला. तो तिच्यासोबत त्या फिल्म्समध्ये दाखवतात तसे अनैसर्गिक प्रकार तो तिला करायला भाग पाडत होता. तिने नकार दिला तेव्हा त्याने तिला खूप मारले आणि त्याची अवस्था तिच्याशी तो प्रकार केला. रात्रभर अवंतिका रडत राहिली. राहून राहून तिला प्रणितीचे ते शब्द आठवत होते. मग तिने मनोमन एक निश्चय केला. सकाळी उठून आपले सामान घेऊन तिने ते घर सोडले. अखिलसाठी चिठी लिहून ठेवली की मी तुझ्या त्रासाला कंटाळून घर सोडून जात आहे. माझा शोध घेऊ नकोस. अवंतिका तडक प्रणितीकडे आली. तिच्या गळ्यात पडून रडू लागली. बस अवी, आता तू रडायचे नाही तर सव्वा सहा साठी जागायचे. हो म्हणत अवंतिकाने प्रणितीचा हात घेतला.